खासदार बजरंग सोनवणे यांनी लोकसभेमध्ये बीड जिल्ह्यासाठी विमानसेवा चालू करण्यात यावी अशी केली मागणी बीड लोकसभेचे खासदार बजरंग सोनोणे यांनी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लोकसभेमध्ये बीड जिल्ह्यासाठी विमानसेवेची सुरुवात करण्यात यावी अशी मागणी केली आहे यावेळी ऐक्यात नेमकी मागणी काय केले आहे त्यांच्या शब्दात सर मी महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातून बोलत आहे आजचा जो विषय आहे त्या विषयावर बोलताना माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये एअरलाईनची कुठलीही व्यवस्था नाही आहे कुठली सुविधा नाही या सुविधेसाठी मला माझ्या निर्वाचन क्षेत्रापासून एकशे तीस किलोमीटरपर्यंत संभाजीनगर आहे दुसऱ्या बाजूला लातूर आहे तिथे रेग्युलरली चालू नाही आणि पुणे आहे पाचशे किलोमीटर तर त्याच्यामुळं मला माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये एक नवीन एअरपोर्टची आवश्यकता आहे की आणि हे तुम्ही कर आपल्या माध्यमातून सरकारला आपण निर्देशित करून मला देण्याची कृपा करावी आणि आज बऱ्याच गोष्टी आपण मागतोय सगळ्या करत असताना जगामध्ये आपला जो देश आहे ते आज आपल्याला आत्मनिर्भर आपण बनवून जगामध्ये आपली इकॉनॉमी जास्त करायच्या जा आपण सर्वजण पाठीमागे लागलेलो आहोत किंवा करणार आहोत आणि आज आपल्या देशामध्ये कुठल्या फक्त दोनच कंपन्या जगामध्ये हे बनवत आहेत गोईंग आणि एअरला एअरबस त्या दोन्ही कंपन्या फक्त विमान बनवतात बाकीच्या दुसऱ्या कुठल्याही कंपन्या बनवत नाही किंवा चायना बनवत आहे अमेरिका बनवत आहे आपण बनवत नाही आत्मनिर्भरामध्ये जर आपल्याला चांगलं प्रगती करायची देश एक नंबरला आणायचा आहे सर्व करायचं आहे तर मग आपण विमान कंपन्या किंवा विमान बनवण्यासाठी आपला देश का पुढाकार घेत नाही आपल्या देशानेही पुढाकार घेतला पाहिजे आणि आपणसुद्धा एअर बॅग बनवले पाहिजेत आणि देशातील जी विमानसेवा आहे ही सर्व विस्कळीत आहे आज पॅसेंजरला एवढी त्रास होतोय की प्रत्येक गोष्टीला दोन दोन तास चार चार तास दिले आपल्याला परवा आम्हाला दिल्लीला उतरण्यासाठी तीन तासवर फिरावं लागतो एवढे म्हणजे ह्याच्या लोकांचा जो त्रास लोकांना होतोय हा लोकांचा त्रास कमी करण्याचं काम सरकारने केलं पाहिजे आणि याच्यासाठी सुद्धा सरकारने हस्तक्षेप करून कंपनीला सांगितलं पाहिजे आमच्या पुण्यामध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट होणार आहे कधी होणार आहे आम्ही ऐकून ऐकून कंटाळा आला पण आणखीही होत नाही त्याच्यामुळं पुण्यासारख्या एक आज आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्वात बिगेस्ट सिटी म्हणून जी ओळखलं जात आहे सर्वात सुंदर सिटी म्हणून ओळखली जाते या शहराला जे आपण इंटरनॅशनल एअरपोर्टचा दर्जा देणार आहात हा लवकरात लवकर दिला पाहिजे आणि पुण्याची कनेक्टिव्हिटी जर झाली तर आम्हाला मिडलला महाराष्ट्राला चारी बाजूनं महाराष्ट्रासाठी ते चांगलं होईल आमच्या शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक जर आमच्या बीड जिल्ह्याची मी बोललो तिथं जर तुम्ही एअरपोर्ट दिलं तर माझ्या लातूर असल धाराशिव असल किंवा इकडनं बीड असल या तीन जिल्ह्यासाठी खूप चांगल्या पद्धतीची त्याची व्यवस्था होईल आणि आमच्या शेतकऱ्यांना सुद्धा विमानाचा लाभ होऊन आम्ही मुंबई असेल पुणे असेल दिल्लीला येऊ शकतो आम्हाला बऱ्याच जणाला दिल्लीला यायचं असतंय दिल्लीसाठी आपल्याला विमानाच्या सेवाचा वापर करायचा असतो पण आमच्याकडे एअरपोर्ट नाही आहे त्याच्यामुळे एअरपोर्टची सुविधा आमच्या भीडला झाली पाहिजे ही आपल्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो आणि मी आणखी छोटीशी विनंती करणार आहे मुंबईच्या जे आपण बघतोय दर दोन मिनिटाला एक विमान मुंबईमध्ये उतरत आहे आणि त्याला सुद्धा लाईन एवढी जाम होती तिथून उतरल्यापासून आपल्याला एअर जरी एकदा लँड झालं तर लँड झाल्यापासून एक तास मिनिमम आपल्याला एअरपोर्टला जायला लागतंय ही गैरसोय प्रवाशाची होती त्याच्यासाठी सुद्धा सरकारनं सुधा हस्तक्षेप करून प्रवाशांची गैरसोय दूर करावी अशी मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो खूप खूप धन्यवाद थँक्यू